नमस्कार, मी तेजा पारुंडेकर. Cook with तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही माझा जो मागचा तांबूलचा व्हिडिओ होता त्याला जो भरघोस प्रतिसाद दिला आणि तो व्हायरल केला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आमच्याकडे ना नवरात्रात अशा कडकण्यांचा नैवेद्य असतो. अष्टमीला आम्ही तो नैवेद्य दाखवतो. त्या मी आज केल्या तर म्हटलं चला आपण तुम्हाला पण दाखवूयात की मी त्या कशा केल्या ते. एकदम छान खुसखुशीत अशा ह्या होतात. मुख्य म्हणजे या कणकेच्या आहेत बरं का, मैदा किंवा रवा असं वापरला नाही. पूर्वी जी पद्धत होती त्याच पद्धतीने मी ह्या केलेल्या आहेत. तर त्यासाठी पहिल्यांदा ना मी कणिक घेतली. आपली नेहमीची कणिक आहे, ही 1.25 पावशेर कणिक आहे. ही आपण व्यवस्थित बारीक मैद्याच्या चाळणीने, पूर्वी त्याला सपिटाची चाळणी म्हणायची, तर त्याच्याने व्यवस्थित चाळून घेतलेली आहे. आता ती आपण ना भिजवून घेऊयात. तर ती आता मी परत काढून घेतली आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं आपण हळद घालूयात रंगासाठी आणि दुधात ती भिजवतो, कारण पूर्वी सोळ्या ओळ्यात सगळ्या स्वयंपाक किंवा काही असायचं. हल्ली आपण तितकंसं सोहळं पाळत नाही, पण आंघोळ झाल्यावर स्वच्छ धूतवस्त्र नेसून आणि उपास करून मी ह्या कडकण्या करते. आता भिजवताना मात्र मी त्या दुधात भिजवते, त्याच्यामध्ये काही आपण तेल बिल काही घातलेलं नाही आणि छान घट्ट असं ती भिजवून घ्यायचं. चांगलं एकजीव करून एक 10 मिनिट ठेवून द्यायचं आणि परत एकदा ते व्यवस्थित आपल्याला मळायचं आहे, पण त्याच्यावर आता मी ओलं फडकं ठेवून एक 10 मिनिट ठेवून देते. आता साधारण एक 10 मिनिट झालेले आहेत, 10-15 मिनिट. तर ह्याचे ना मी आता 2 गोळे करते, 2-3 गोळे करते. आणि पूर्वी ना खलबत्त्यामध्ये हे कुटून घेत असत, पण आता आपण सगळ्याच गोष्टी शॉर्टकटमध्ये करतो, तर मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि छान एकजीव आणि सपोत असं मऊसूत होतं ते आहे ना, हे पहिल्यापेक्षा आता खूप छान झालेलं आहे. तर आता हे सगळं मी असं या पद्धतीने मिक्सरमधनं काढून घेते. परत एकदा जरा चांगलं एकसारखं करून घेऊ, एकजीव करून घेऊ आपण ते. आणि मग त्याच्या अगदी छोट्या छोट्या म्हणजे बोराच्यापेक्षा छोट्या अशा आपण लाट्या करणार आहोत. आहे ना, आपली छोटी बोरं असतात ना, तेवढ्या लाट्या करायच्या. एक 35 ते 40 त्या लाट्या होतील. ही 1.25 पावशेर कणिक आहे, त्याच्यात मीठ घातलेलं नाही, फक्त हळद आणि दूध असं आपण घातलेलं आहे. अशा आता मी छोट्या छोट्या लाट्या करून घेते आणि मग ते आता आपण तळायला घेऊयात. उरलेलं परत झाकून ठेवते मी पीठ. एवढ्या लाट्या मी आधी पहिल्यांदा तळून घेते. त्याच्यासाठी मी तांदूळाची पिठी घेतलेली आहे, ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अगदी पातळ अशी ही आपण कडकणी लाटणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी लाटलेली आहे.
थोडं थोडं मधनं त्याला ती पिठी लावत जायची, त्याच्याने काही प्रॉब्लेम येत नाही. आणि मग आपण ती व्यवस्थित लाटायची आहे. अशा पद्धतीने लाटलेल्या कडकण्या आपण जरा एक 4-5 लाटून बाजूला ठेवल्या तरी चालतात. त्यात दुसरी पण मी लाटून घेते तशीच. आणि मग एकीकडे मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपण हे तळून घेऊयात. हे पहा, या तेलामध्ये अशा पद्धतीने आपण ती अगदी मंद केलेले, पहिल्यांदा तापवून घेतलं चांगलं तेल. आणि आता अगदी कारण खूप पातळ आहे तर ते छान व्हायला पाहिजे म्हणून हे आहे ना, आत्ताच दिसतंय ती पापडासारखी कडक झालेली. अशा पद्धतीने आपण सगळ्या कडकण्या एक 5, 7, 8, 10 लाटून घ्यायच्या आणि त्यात मग आपण अशा तळून घ्यायच्या. तळायला अजिबात वेळ लागत नाही, लाटायलाच जरा वेळ लागतो. ते अशा पद्धतीने उचलून घ्यायच्या आणि बाजूला ठेवायच्या. खूप छान कडक होतात. अष्टमीला त्याच्यावर आपण तुळशीचं पान ठेवून त्याचा नैवेद्य दाखवतो आणि दसरा झाल्यावर मग ते आपण सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटतो. तर अशा या माझ्या आता कडकण्या छान तयार होत आहेत. मग ते झाल्या सगळ्या की मग आपण डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. आमच्याकडे सगळ्यांना ना या कडकण्या खूप आवडतात. त्या कुस्करायच्या, त्याच्यात थोडंसं कोमट दूध आणि पिठी साखर घालायची किंवा नुसतं मीठ घालून वगैरे अशा या कडकण्या खूप छान लागतात. आहेत ना अशा आपल्या या पद्धतीने आपल्या सगळ्या कडकण्या तयार आहेत. आणि ह्या मी आता स्टीलच्या डब्यात भरून ठेवून देते. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.